नमस्कार, मी Goraksh Mohite, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रोडक्ट Trainer Baramati. मित्रांनो, आपण अ, दशरथ भोम अ, का आजोबांकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपल्या समर्थ सक्सेसच्या ह्या आर्थो किटनं त्यांना पंधरा दिवसात काय फरक पडला हे ते त्यांच्या तोंडून सांगतील. तुम्हाला बाबा, ह्या आर्थो किट हे तुम्ही पंधरा दिवसापूर्वी घेतलं होतं, त्याचा काय रिजल्ट आला तुम्हाला?
हां.
काय काय?
तर आपलं जे जेवढं शरीर सूज सूज होते ना अंगात तेवढी कमी आली पाक.
हं. हां हां ओके.
हा, आणि परत पुन्हा चालायला बी बरं वाटायला लागलं, चालायला लागलं बरं वाटायला लागलं.
चालायला बरं वाटायला. पोटातील गॅस निघून गेला. <laughs>
बोलायचं काम नाही, नुसतं जुलाब जुलाब झालं.
येस, आता बरं वाटतंय.
एक नंबर.
येस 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 गुडघं किंवा मणका आता कमी आला?
कमी आला.
येस, पहिल्यापेक्षा किती टक्के कमी आला म्हणजे काय?
पन्नास टक्के.
पन्नास टक्के कमी आला. ओके.
पन्नास टक्के.
आता आपण हे दुसऱ्या म्हणजे अं, प- पुढच्या पंधरा दिवसाचं घेतोय, महिन्याचं घेतोय, बरोबर?
हां हां.
येस, ह्याच्यामध्ये पण अजून चांगला रिजल्ट येईल. मग ज्यांना हे प्रोडक्ट पाहिजे अजून, जे दुसरे लोक असे तुमच्यासारखे अं, आजार आहेत, त्यांना काय सांगाल? हे प्रोडक्ट घ्यायला सांगाल का नाही?
अक्कण सांगतो ना मी द्यायला.
येस, हा, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां. हो.
धन्यवाद विश्वास ठेवल्याबद्दल ह्या प्रोडक्टवर. चालेल चालेल, म्हणजे ह्याचा फरक येतोय एवढं म्हणायचं आहे तुम्हाला.
बस.
येस, चालेल.
आता मला हे जाणलं का मी तुम्ही काय म्हणला ही ही गबाळ असंच घेऊन जायचं पोरीच्या तिकडं, मी तसंच घेऊन गेलो, ती पिशवीत टाकलं पुढे समध्या आणि तिकडं गेलो.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा.
आठ दिवसात सप्ताह
येस, आठ दिवसात सप्ताह. हा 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 गोकुळाष्टमी, बरोबर.
सप्ताह होता. आता गोकुळाष्टमीचं काल उपासाचं गोकुळाष्टमी झाली नाही का, ते आठ दिवसात तेवढं सप्ताह उभा राहायचं म्हणल्यावर मी दोन तास तुम्हाला तो उभा राहत होतो.
हम्म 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 हम्म. लगा म्हणजे ह्या प्रोडक्टमुळेच तुम्हाला उभं राहता आलं ना, ह्याच्या आधी नाही?
हो, अजिबात नाही. पण त्याच्या आधी आहे, पण भानगड काय झाली, आता असं उभं राहायचो, असं असं उभं राहिल्यानंतर असं दोन तास उभं राहायचं आणि मस्त अंगात काही या पण नाही लागलं, थट लाट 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 कापायचं म्हणजे मी त्याच जाग्याला असं मुरगळून इथंच असं असं बसायचं बसायचं, इतकं नव्हतं.
येस. हा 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 विनागी. हम्म. लट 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 लट. हा, बसायचं. हा हा
मग ती थरथर कापायचं बंद झालं आता.
हा, मग आता यायला लागलं ना?
हा
थरथर कापायचं बंद झालं.
आता बंद झालं.
हो, आणि ते ताकदच नव्हती, तशी उभं राहायची.
हा, ते महत्वाचं आहे.
नाही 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 नाही.
त्यात वय वर्ष अष्ट्याहत्तर.